उमेदारी अर्ज भरत आहे काय नक्की प्रचाराचा मुद्दा काय असतो खऱ्या अर्थानं सातारा जिल्हा लोकसभेची निवडणूक लढवण्याचं कारण एकमेव एकच आहे की गावगाड्यातला शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे गावातला कामगार उद्ध्वस्त झालेला आहे गावगाड्यातला तरुण वर्ग गा उद्ध्वस्त झालेला आहे याला पूर्णपणे सरकार कारणीभूत आहे सरकारची धोरणं कारणीभूत आहेत आज गावातल्या माणसाला शेतमालाला भाव मिळत नाही शेतकरी अतिशय दुर्दैव त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि अशा वेळेला शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आपल्याला माहिती असेल की आज शेतकऱ्याच्या बाबतीत कुठलंही चांगलं धोरण नाही गेल्या मोदी सरकारनं सांगितलं होतं की आम्ही हमी भाव देऊ आम्ही कर्जमाफी घेऊ पन्नास घोषणा त्यांनी त्यावेळेस शेतकऱ्या बाबतीत केल्या पण एकही घोषणा त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये पाळलेली नाही त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की शेतकऱ्याला जर न्याय द्यायचा असेल शेतकऱ्याला सुखाचं समाधान दिवस पाहिजे असतील माद्य। माद्या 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 तर ही निवडणूक लढवायची मी आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यावर खूप मोठा अन्याय सरकारच्या माध्यमातून होतोय तो जो थांबवायचा असेल तर बळीराजच्या पाठीशी आपण सगळ्यांनी ताकद लावून माझ्या पाठीशी उभं राहावं मला आपण सगळ्यांनी न्याय दिला मला निवडून दिलं तर मी खऱ्या अर्थानं रात्र दिवस शेतकऱ्यासाठी दिलायला तयार आहे गेली दहा वर्षे मी शेतकऱ्यासाठी काम केलेलं आहे परंतु पुढच्या का मरेपर्यंत काम करण्याची माझी इच्छा आहे आणि मी रक्त सांडलं तरी चालेल परंतु शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही अशी भूमिका घेऊन ही निवडणूक लढवत आहे मी आपल्याला दुसरी गोष्ट सांगू इच्छितो की खासदार उदयनराजे भोसले या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व गेल्या दहा वर्षापासून करतात पण खऱ्या अर्थानं त्यांच्याकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा झालेल्या नाही पूर्ण झालेलं नाहीत असं मला म्हणावं लागेल खासदार उदयनराजे यांच्या नावापुढे छत्रपती लागतं ते खासदारापेक्षा कितीतरी मोठे नाव छत्रपती आहे त्यांनी ती नाव पुढं लावून संपूर्ण महाराष्ट्र राजकारण करावं अशी माझी त्यांना विनंती आहे त्याचबरोबर माझे विरोधक नरेंद्र पाटील आहेत त्यांच्या नावापुढं नामदार म्हणून नाव लावलेलं आहे खऱ्या रा� अर्थानं नामदार नाव हिश्वास मोठं आहे खासदारापेक्षा त्यांनी नामदार म्हणून काम करावं अशी माझी इच्छा आहे खऱ्या अर्थानं खासदार पदाची गरज ही महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना या मतदारसंघातल्या तरुण तरुण कार्यकर्त्यांना शेतकऱ्यांना त्या गरज आहे खासदारकीची आणि येणाऱ्या काळामध्ये मा खासदारकीच्या माध्यमातून मला या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे म्हणूनही मी निवडून लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे अर्ज भरणार होतो तो शेतकऱ्यांसाठी माझी एक इच्छा होती आणि मी पहिल्यापासून मीडियाला सांगत आलो माझ्या जागी शेतकरी जरी असेल तरीही चालेल पण आज तो खऱ्या अर्थाने देशाचा महाराष्ट्राचा आणि सातारा जिल्ह्याचा पोशिंदा मला मिळालेला आहे त्यामुळे आमचा अखंड किन्नर समाजाचा जिल्ह्यातून देवदासींचा आराधीपंतचा सबंध एक प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मी वैयक्तिक सही आमचा अखंड समाज हा शेतकरी संघटनेच्या पाठीशी कायमस्वरूपी उभा राहील आणि त्यांना हवी ती मदत केल्या जाईल या काळामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या खूप झालेल्या आहेत साधारणपणे बारा हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या त्या केवळ या सरकारच्या धोरणामुळे झाल्या आणि आधीचं सरकारही त्याच धोरणाचा त्यास पुनरुच्चार करत होतं आणि म्हणून शेतकऱ्यांच्या या दुर्दैवी धोरणास चांगले दिवस यावेत वीज असेल सिंचन व्यवस्था असेल तरुणांचा रोजगार असेल या साऱ्या गडीवर गावगडीपासून स्मार्ट ऐवजी स्मार्ट व्हिलेज यावीत याकरता बळीराजा शेतकरी संघटनेची उमेदवारी लोकशाही मार्गाने माननीय पंजाबराव पाटील यांनी अनेक कटले अनेक गुन्हे अनेक त्यांच्यावर आहेत परंतु चळवळीतला उमदा माणूस म्हणून आम्ही सर्वजण बळीराजा शेतकरी संघटनेची सातारा जिल्ह्यात उमेदवारी जाहीर करत आहोत आणि या उमेदवारीतून आम्ही शेतकऱ्यासाठी न्याय द्यायचा हा संकल्प सोडला आहे तरी माझी तमाम शेतकरी भावना तरुणांना इच्छा आहे की आम्ही निवडून येणारच आहे तुम्ही सगळ्यांनी साथ द्यावी ही आम्हाला विनंती आहे